आपल्या मुस्लिम समाजाला माझं असणार आव्हान आहे की मागची पाच वर्ष मुसलमानांसाठी असणारा अत्यंत कठीण काळ ते दहा वर्ष मी असं दोन हजार चौदा पासूनचा कालखंड जो आहे हा पूर्ण काळखंड इथला असणारा अत्यंत खडकाळ गेला अशी असणारी परिस्थिती आहे मॉब लिंचिंगचा प्रश्न आला दुहेरी कायद्याचा प्रश्न आला कुठेतरी डावलण्याचा प्रश्न आला टिपू सुलतानचा प्रश्न आला त्याच्यानंतर असणारा औरंगजेबाचा प्रश्न आला <coughs> आणि या <coughs> ना त्या तऱ्हेनं <coughs> मुस्लिम समाजाला कशा रीतीने ब्रिटिश धरता येईल जेलमध्ये टाकता येईल अशी असणारी परिस्थिती आहे मी आज मुस्लिम समाजाला आवाहन करतो इथं भारतीय जनता पक्ष कोणाला घाबरत असेल <coughs> तर वंचित बहुजन आघाडीला घाबते दुसरं कोणाला घाबरत नाही दुसरं तिसरं कोणालाच घाबरत नाही आम्ही सर औरंगजेबाचा प्रश्न ज्यावेळेस फारच वाढला आणि दंगल होईल असं परिस्थिती झाली त्यावेळेस औरंगजेबच्या मजारवरती गेलो चादर आम्ही चढवली आणि सरळ सांगितलं ज्याच्यात कोणात हिंमत असेल त्यांनी आमच्यावरती केस करून दाखवा <laughs> त्याच्या इथे शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असेल टिपू सुलतान असेल अकबर असेल औरंगजेब असेल ते ह्या मातीमध्ये जन्म घेत त्यांच्या आपसा आपल्या लढाई झाल्या असेल हा वेगळा भाग पण ते या मातीतले तुम्ही त्याला नाकारून चालत नाही आणि पूर्ण वातावरण बदललं अशी असणारी परिस्थिती आहे घटनेमधनं आरक्षण काढून घेतलं तर इथे माना सन्मानाची लढाई अधिकाराची लढाई जे महात्मा फुलेपासून बाबासाहेबांपर्यंत आपण लढत आलो ती पूर्णपणे संपली असणारे एक लक्षात घ्या आणि म्हणून उद्याच्या पिढीला ज्या माना सन्मानाने आपण जगत आलो आणि जगलेलो हो। आहोत तेच उद्याच्या पिढीला मान आणि सन्मान ठेवायचा असेल तर आरक्षण राहिलं पाहिजे हे सरळ लक्षात घ्या मला अनेक जण अधिकारी आहेत भुसाळमध्ये सुद्धा आहेत तुम्ही रिझर्वेशन इन प्रमोशन बोला की त्यांना असताना म्हटलं की या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे तुम्ही सारख रिनिलियर झालेला त्या <laughs> का तुम्ही फायदा घेतला